नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. इथं आपण अत्यंत सोप्या पद्धतीने आणि अत्यंत सुरेख अशा बॅनर डिझाईन रोज तयार करत असतो. त्यासाठी तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या बॅनर एडिटिंग.
Hold me close till I get up.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. आपण बॅनर डिझायनिंग करत असताना आपल्याला नेहमी एक प्रश्न पडतो की फॉन्ट कुठून डाउनलोड करायचे, तर त्याचंच उत्तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुमच्यासाठी मी ट्रेंडिंग मराठी fonts घेऊन आलेलो आहे. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि त्याचा पासवर्ड 2 स्टेप्समध्ये व्हिडिओमध्येच दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करताच बघा. तर चला आपण आता सुरुवात करूया आजच्या आपल्या ट्युटोरियलला. तर सर्वात आधी मी तुम्हाला दिलेल्या लिंकवरनं तुम्हाला fonts डाउनलोड करून घ्यायचे आहेत, म्हणजे ती झिप फाईल डाउनलोड करून घ्यायची आहे आणि मग ती जो काही पासवर्ड दिलेला आहे 2 स्टेपमध्ये तो टाकून एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचा आहे. तर चला मी तुमच्यासमोर आता ती फाईल एक्स्ट्रॅक्ट करून दाखवतो. तर ही ॲड आपल्याला स्किप करून घ्यायची आहे. तर मी इथं एक्स्ट्रॅक्ट करून दाखवतो.
Around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. See the horizon, turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon, Turn us to thousands. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow.